आज माझ्यासोबत आहेत अखिल भारतीय बारी महासंघाचे नेते रमेशचंद्र घोलप. गेल्या वर्षी रमेशचंद्र घोलप आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या वतीने एक भलं मोठं अधिवेशन बारी समाजाचं संतनगरी शेगाव येथे झालं आणि या अधिवेशनामध्ये देशभरातून विविध राज्यातील मोठ्या प्रमाणात बारी समाज लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित झाला आणि काही मागण्या या समाजाच्या वतीनं घोलप साहेबांनी तिथे केल्या होत्या. विविध राजकीय पक्ष राज्यातील सर्व आणि त्यांचे नेते हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यामुळे ज्या काही मागण्या समाजाच्या होत्या त्या समाजाच्या मागण्या मंजूर करेपर्यंत नवे अधिवेशनामध्ये तो विषय शेवटपर्यंत टिकवत ज्या काही मागण्या होत्या त्या त्यांनी त्यावेळेस त्या मंजूर करून घेतल्या. आता दोन हजार चोवीसची निवडणूक दोन दिवसाआड आलेली आहे. असं असताना घोलप साहेब, आपल्या समाजाचं किंवा आपल्या महासंघाचा काय भूमिका असेल?
थोडंसं व्यापक स्वरूपामध्ये काय आपल्याला सांगावं लागेल.
हं.
मुळामध्ये अखिल भारतीय बारी महासंघ
हं.
हे सामाजिक अराजकीय संघटन आहे.
बरं.
हे सामाजिक संघटन आहे संघटन आहे आणि अराजकीय आहे.
हं, हं.
आमची भूमिका आहे की शासन जे असेल त्या शासनाकडून आपण आपल्या समाजाचं काम करून घ्यावं, एवढा एक बेसिक विषय डोक्यात ठेवून
बरं. हं. बरं. हं, हं, हं. हो.
आपण मागच्या वर्षी जे राष्ट्रीय अधिवेशन घेतलं त्या अधिवेशनाला जवळपास सगळ्याच पक्षांचे,
हं. हो.
म्हणजे कोणाचे राष्ट्रीय अध्यक्ष, काही ठिकाणी काहींचे तुम्हाला सांगतो विरोधी पक्षनेते, म्हणजे काँग्रेस असेल, भाजप असेल, बहुजन समाज वंचित बहुजन असेल, प्रहार असेल, काय हे हे जे काही जेवढे काही तोला मोलाचे सगळे पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत महाराष्ट्रभरात, या पक्षांच्या नेत्यांना आपण प पाचारण केलं आणि मला त्या सगळ्यांचे आभार आहेत की ते सगळे आले.
हं, हं. हो. हो. हं, हं. हां, हां. हं. महाराष्ट्रभरात. हं, हं. हो. हो. बरोबर.
आता त्यापुढे त्या अधिवेशनामध्ये
हं.
आपण स्पष्टपणे सगळ्यांना विनंती केली की बा आम्हाला बाकीचं काही कुठल्या पक्षाशी काय काही आमचं कोणाचं भांडण नाही, आमचं काही नाही, काय आम्हाला पक्ष सोडून म्हणजे पक्षविरहित अराजकीय संघटन असल्यामुळे बारी समाजाची भूमिका आम्ही तिथं स्पष्ट केली की जो आमचं काम करेल त्याचं आम्ही काम करू.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं. बरोबर. हं.
एक लाख लोकांनी त्याला समर्थन दिलं, कारण की मुळात अधिवेशनामध्ये सगळे पक्षाचे जोडे बाहेर काढून ते अधिवेशन झालं होतं की तुमचा पक्ष कुठलाही असो ते तुम्ही पक्षात तुम्हाला तुम्ही काय तुमचं काम करा, हरकत नाही, पण समाजहितासाठी आपण सगळे एकत्र आलं पाहिजे.
हं, हं. हो. हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हो.
त्या अनुषंगाने सगळे लोक एकत्र आले, आपण ती मागणी केली.
हं. हं.
त्या मागणीमध्ये आपल्या प्रमुख बेसिकली तीन गोष्टी होत्या.
हो.
एक म्हणजे बारी समाजाचं जे दैवत आहे
हं, हं.
संत शिरोमणी रुपलाल महाराज हां यांचं जिथं समाधी आहे अंजनगावला, त्या अंजनगाव सुर्जीला एक राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे.
हां हां अंजनगावला, बरं.
मंदिर नाही, राष्ट्रीय स्मारक.
हं, हं, हं.
राष्ट्रीय स्मारक जर झालं तर त्या ठिकाणी देशातला संपूर्ण बारी समाज एक जे काही दिवस आहे तो पुण्यतिथीचा असेल तर त्या दिवशी देशातला बारी समाज एकत्र येईल आणि त्या संतांच्या पुढे आपल्याला माथा टेकवेल आणि तिथे एक जूट म्हणजे सगळ्यांची बाबा एक एकजूट तयार होईल, तिथे दिसेल.
हं. हं, हं. हं, हं, हं. हो, हो. हं. हां, समाजाची एकजूट तिथं दिसेल. हं, हं, हं.
आणि एक मग त्या पुढच्या गोष्टी होत राहतील. कारण की देशामध्ये पूर्ण देशात एकच संत आहेत बारी समाजाचे, रुपलाल महाराज.
हां. बरोबर.
त्यामुळे हा निर्णय घेतला आपण, ही आपण मागणी केली.
हं, हं. देशातले किती राज्य असे आहेत की ज्या राज्यामध्ये आपला समाज आहे?
आता आपण सुरुवात करूया. बघा, दिल्ली,
बरोबर.
राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, नंतर गुजरात, त्यानंतर झारखंड आणि नेपाळच्या खाली असे जे आहेत ना, असे बेसिक महाराष्ट्र आहे, हां, मध्य प्रदेश आहेत, हां, म्हणजे अशा ठिकाणचे सगळीकडचे आपला समाज आहे.
हां. बरोबर. हं, हं. हं. बरोबर. बरं. हां. महाराष्ट्रात हां, हां. हं, हं. बरं. हं. हं.
आणि आपण हा समाज आता संपूर्ण सम देशातले आपले लोक आपण जोडून हे आपण संघटन तयार केलं आहे.
हं. हं, हं. हं.
आपलं एकच आहे, सशक्त शक् म्हणजे संघटन शक्ती आणि सशक्त समाज.
हं. हं.
संघटन शक्ती जर असेल आणि समाज जर निकोपी असेल तर आपण समाजाचं कल्याण करू शकतो आणि समाजाचं भलं व्हावं.
हं, हं, हं. हं.
समाजाचं तीन निकषावर म्हणजे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि रा आणि राजकीय अशा चारही आघाड्यावर समाजाचं उत्थान व्हावं याकरता आपण तो मेळावा घेतला.
आर्थिक. हं. आणि राज राजकीय, बरोबर. हं. दोन हजार चोवीसची निवडणूक दोन दिवसावर आलेली आहे.
हो
या अनुषंगानं राज्यामध्ये बारी समाजाच्या काही लोकांना राजकारणामध्ये सध्या किंवा या निवडणुकीत उभे आहेत. या परिस्थितीत आपण आता अराजकीय संघटना आहे, त्यामुळे आपण यावेळेस आपल्या समाजाची भूमिका काय असेल की ते त्या ठिकाणी मतदार कसं होईल किंवा काय परिस्थिती असेल?
हो सांगतो.
हं, हं.
अगदी चांगला प्रश्न आहे, कारण की आता तेच महत्त्वाचं आहे.
हं, हं.
आपली देश लेवलची मिटिंग दोन दिवसापूर्वी झाली, सगळा विचार करण्यात आला.
बरं. हां, हां.
पहिला त्यातला पहिलं बारी समाजाच्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला माझं बंधुत्वाला माझं विनंती आहे की बारी समाजाला यावेळेस पहिल्यांदा दोन राष्ट्रीय पक्षांनी तिकीट दिलेलं आहे.
हं, हं. बरं.
एक भारतीय जनता पक्षाने तिकीट दिलेलं आहे, प्रवीणजी दटके नागपूरचे.
हो. हं, हं. नागपूरला. हं, हं, हं.
त्यानंतर दुसरं तिकीट या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रका आंबेडकर साहेबांनी दिलेलं आहे, ते आपल्या दीपक बोडखे यांना अकोटमधून.
हं. हो. अकोटला. हो, हो.
हां, असे दोन तिकीट आपल्याला दिलेले आहेत.
हं, हं, हं.
त्यामुळे त्या ठिकाणी बाकी काही बघायचं काही कारण नाही.
हं, हं.
त्या ठिकाणी पहिल्यांदा आपल्या समाजाच्या माणसाला निवडून आणणे हे प ही आपली पहिली प्रायोरिटी आहे.
बरं.
त्यामुळे तिथं सगळ्या समाजाने जिथं जिथं असतील तिथं त्यांनी त्यांना मदत करावी. आपल्याला दोन्ही आमदार हे विधानसभेत आणायचंच आहे.
हे बरोबर आहे. पण घोलप साहेब, आपण प्रामुख्याने ज्या मतदारसंघामध्ये राहता या मतदारसंघामध्ये उमेदवारी पक्षाने कोणी दिलेली नाही आणि या मतदारसंघामधल्या समाजाने मोठ्या संख्येनं समाज बा जळगाव जामोद सुनगाव वगैरे आणि या तुमच्या जळगाव जामोद पट्ट्यामध्ये आहे, तर या ठिकाणच्या समाज बांधवांनी आता काय करता येईल, म्हणजे त्यांचा भूमिका काय असावी?
नाही, हे एक लक्षात ठेवा, बेसिकली काय,
हं, हं.
एक लक्षात ठेवा, पक्षाला पाठिंबा देणे आणि मदत करण्याला पाठिंबा देणे यामधला बेसिक हा फरक लक्षात घ्या.
हं. बरं. हां हां हां. हं, हं.
हे बघा, आम्ही काय म्हटलं, आम्हाला मदत जो करेल त्याला आम्ही मदत करणार.
हं. बरं.
आम्हाला कोणी कोणी मदत केली? आता मला सांगा, इथले आमदार जे होते sanjayji कुटे, त्यांनी पहिला प्रश्न विधानसभेत हा मांडला.
हं. स्थानिक. हं. हं, हं, हं. बरोबर. हं.
संजय गायकवाड बुलढाण्याचे, त्यांनी मुख्यमंत्र्यापर्यंत हा विषय मांडला.
हं, हं, हं. हो हो.
आमदार या ठिकाणचे इथले दानवे साहेब जालना, त्यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबरची पहिली बैठक या समाजाची सह्याद्रीला लावली.
हं, जालना. हं. हं, हं. ल हां हां.
हां, तिकडे जर विचार केला आपण तर बच्चू भाऊ कडू, हां, त्यांनी रात्री दोन दोन वाजता मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आमच्या बैठक लावल्या.
हं, हं. बरोबर. हां हां. हं, हं, हं.
हां, अजून जर असा व्यापकदृष्ट्या जर विचार करत गेला अशा आमदारांचा की ज्यांनी प्रामाणिकपणे आम्हाला म्हणजे आमच्यावर प्रेम केलं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
मला सांगा, समाजाची परिस्थिती होती की समाजात विधानसभेत आमचा माणूसच नाही.
हं. बरोबर. हं, हं.
अशा वेळे वेळेस की समाजाचे प्रश्न मांडणार कोण?
हां हां.
ह्या स ह्या सगळ्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. हां, त्यामुळे असे जे मंडळी आहेत त्या ठिकाणची, त्या ठिकाणी आम्हाला त्यांना मदत केलीच पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
कारण एक लाख लोकांच्या साक्षीनं आपण त्यांना शब्द दिला आहे की जो आम्हाला मदत करेल त्याला आम्ही मदत करू.
हं. हं, हं, हं. बरोबर. हो हो.
त्यामुळे आणि दुसरं असं आहे की आपण हे आपण कृतज्ञता व्यक्त केलेली आहे, कृतज्ञता मेळावा घेतलेला आहे की बा आम्ही कृतज्ञ आहे, आम्ही कृतज्ञ नाही, तुम्ही आमचं काम केलं.
हं. हं, हं, हं. हो. हं, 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 हं.
आज मला सांगा, आज आर्थिक विकास मंडळ मंजूर होऊन आज त्या ठिकाणी पन्नास कोटीची राशी दिलेली आहे.
हं. हं, हं. बरं.
हां, मंडळ स्थापन झालेलं आहे.
हं, हं. हां, हां.
आता पदाधिकारी नेमताना विचार आचारसंहिता आल्यामुळे त्यांनी त्या हेल्डअप केल्या, पण जी आर हा इश्यू झालेला आहे.
हं, हं. बरोबर. बरं. हो.
त्यामुळे आफ्टर इलेक्शनसुद्धा ते आता प ते महामंडळ जे म्हणजे खूप मोठं स्वप्न होतं की आर्थिक विकास मंडळ बारी समाजाचं, ते पूर्ण झालं.
हं, हं, हं. हां. साहेब.
आमचे जे रुपलाल महाराज आहेत त्यांच्या स्मारकाविषयीची जी जागा आहे त्याचं जागेची आवडलं कलेक्टर हे जे अमरावती आहेत त्यांना त्यांनी सांगितले, अधिकार दिले आहेत, जागेची तपासणी झाली, पाहणी झालेली आहे, काय तेही काम प्रोसेसमध्ये झालेलं आहे.
हां, हां. हं. हं, हं, हं. बरोबर.
अशा वेळेस आम्हाला ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना आम्हाला मदत करणे आमचं कामच आहे.
हं. हं, हं. निश्चितच हे एक म्हणजे आपल्याला ज्यांनी सहकार्य केलं, मदत केली, आपल्या समाजाचा आवाज उठवला आणि जे काही मागण्या होत्या त्या अधिवेशनातल्या, एवढ्या भव्य अधिवेशनात, त्या मागण्या मंजूर करण्यासाठी ज्या कोण्या घटकांनी आपल्याला मदत केली आणि ते घटक आज जर प्रत्यक्ष निवडणुकीत असतील तर त्या घटकांना आपण सहकार्य केलं पाहिजे असं घोलप समाजाचं म्हणणं आहे. त्यामुळे एकंदरीत आपण कुठल्याही एका पक्षाला असा पाठिंबा वगैरे नाही दिलेला, कारण विविध पक्षामध्ये आपले लोक आहेत, ते उभे आहेत, ते सामाजिक दृष्ट्या जर विचार केला तर त्या ठिकाणी तुम्हाला काम केलं पाहिजे. अजून आपल्याला काय सांगता येईल घोलप साहेब?
नाही, माझं एकच आहे की माझं जे पहिल्यापासून सांगतो की आमचं स्वप्न आहे की आम्हाला विधानसभेत बारी समाजाचे आमदार पाहिजे म्हणजे पाहिजे.
हं, हं. बरं.
आमची खूप इच्छा होते कमीत कमी चार तिकीट आम्हाला मिळतील.
हं, हं, हं.
आम्ही प्रत्येकाकडे गेलो, प्रत्येकाकडे गेलो.
हं, हं, हं. हं.
आता असं आहे, काही म्हणजे पक्षाने तिकीट दिले, काहींनी द्यायला पाहिजे होते.
बरं. बरोबर. हो, हो.
म्हणजे एवढा ही आता ह्या समाजाबद्दल जर या या मतदारसंघाबद्दल, मी या मतदारसंघातलाच आहे, तरी पण मी काय तसं भाष्य कुठंच करत नाही, पण मला एक दुःख आहे जे समाजाला दुःख झालं आहे
हं. हो, हो. हं. हं, हं, हं. हो, हो, हो.
की बारी समाजाला हां ज्या राष्ट्रीय अधिवेशन ज्या मतदारसंघात झालं, एवढ्यात एक लाखाच्या वर लोक जिथं आले, समाज दाखवून दिला गेला, समाजाची शक्ती दाखवून दिल्या गेली, एकही तिकीट काँग्रेस पक्षाने देऊ नये, ही शोकांतिका आहे.
हं, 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 हं. हो. हं, हं, हं. हो, हो. बरोबर. ते पण या मतदारसंघामध्ये बारी समाजाच्या काहींनी उमेदवारी मागितली होती, ते टेकले होते.
द्यायला पाहिजे होतं ना.
पण या दरम्यान मला हे म्हणायचं आहे की आपण जर काही टेका दिला असता किंवा आपली जर ही इच्छा असती तर ते झालं असतं का?
आम्ही तुमच्या लक्षात नाही, काँग्रेस नाही, काँग्रेस, भाजप, प्रकाशजी आंबेडकर, प्रहार, जे जे आमच्या अधिवेशनाला आले त्या पक्षांना जाऊन सांगितलं आम्ही की आम्हाला तिकीट द्या, कोणी द्या, प्रत्येक पक्षाने द्यायला पाहिजे होतं.
हं. हं, हं. बरं. हं, हं, हं. हां, हां. बरोबर. हां, हां, हां.
आता दोन पक्षांनी दिलं, बाकीच्यांनी द्यायला पाहिजे होतं.
हो. हं, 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 हं.
बाकी म्हणजे त्यांनी का दिलं नाही हा त्यांचा प्रश्न आहे.
बरोबर आहे. तर एकंदरीत घोलप साहेबांची भूमिका अत्यंत सरळ सरळ आहे की जे आपल्याला मदत करतात, सहकार्य करतात आणि समाजाच्या दृष्टीने जे समाजाचं दैवत आहे त्या दैवताच्या प्रती ज्यांना आदर आहे, सन्मान आहे आणि त्या दैवतांच्या बाबतीत जे काही मान दिला आहे की आगामी काळातसुद्धा वैधानिक म्हणजे समाजाचं मंडळ असेल किंवा अंजनगाव सुर्जीमध्ये होणारं भव्य राष्ट्रीय स्मारक असेल, या अनुषंगानं जे कोणी आपल्याला मदत करतात त्यांना समाजबांधवांनी मदत केली पाहिजे असं घोलप साहेबांचं म्हणणं आहे. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, Buldhana.